तळोदा- वाल्हेरी बसला भवर गावाजवळ मोठा अपघात, बस पलटी, सत्तर विद्यार्थी जखमी. दीपक गोसावी. दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा ते सात वाजेदरम्यान तळोदा तालुक्यातील भवर गावाजवळ वाल्हेरी बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात बस पलटी झाल्याने सुमारे ऐंशी विद्यार्थ्यांपैकी सत्तर विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून विद्यार्थ्यांना मुकामार बसला आहे. तीन विद्यार्थ्यांना पुढील उपचारांसाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बस क्रमांक एम एच शून्य सहा एस शहाऐंशीशे एकसष्ट वाल्हेरी येथून विद्यार्थ्यांना घेऊन तळोद्याकडे येत असताना भवर गावाजवळ तिचा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनाने तातडीने बचाव कार्य सुरू केले. सुरुवातीला तीस ते पस्तीस विद्यार्थी जखमी झाल्याचा अंदाज होता. मात्र तळोदा येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीनंतर हा आकडा सत्तर वर पोहोचला. अपघाताची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. त्यांचे स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी आणि कलावती फाउंडेशन सहायता केंद्राचे संचालक योगेश मराठे यांनी देखील मदत कार्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रशासनाने केलेल्या जलद उपाययोजनांमुळे परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. या घटनेमुळे पालक आणि नातेवाईकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयाबाहेर पालकांनी, नातेवाईकांनी आणि शिक्षकांनी मोठी गर्दी केली होती. जखमी विद्यार्थ्यांवर योग्य उपचार केले जात असून पोलीस पुढील तपास करत आहेत. हा अपघात कसा झाला याचा तपास पोलीस करत आहेत. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी बस चालकांनी आणि वाहतूक विभागाने अधिक खबरदारी घेणे गरजेचे आहे. विद्यार्थी सुरक्षित प्रवास करू शकतील यासाठी योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्याला सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन जाणारी बस सकाळी सहा वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. त्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतोय आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतोय. जवळपास सत्तर एक मुली त्या ठिकाणी होत्या, आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. दोन मुली जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलंय. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर चौकशी मी महामंडळाचे एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहकाचे वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. धन्यवाद.
सिंग ठाकरे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय तळोदा. आज दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसातच्या दरम्यान अं, किरण भाऊचा फोन आला की एक गाडी पलटी झाली, एक स्कूल बस, त्याच्यामध्ये साठ ते सत्तर विद्यार्थी असण्याची शक्यता आहे. तरी आम्ही डॉक्टर, सर्व डॉक्टर लोक, सिस्टर हे सर्वांनी आम्ही ते सर्व जखमींना उपचार, प्राथमिक उपचार देऊन त्यांची ट्रीटमेंट इथे केलेली आहे आणि तीन ते चार पेशंट जे आहेत हायर सेंटरला रेफर केलेले आहे.
आम्ही येत होते, रस्त्यात होते, तर तिथं भवरच्या तिथं रस्त्यावरच पुढे पण नाही गाडी होती, मागे पण नाही गाडी होती, पण ड्रायव्हरने दारू पिलेला होता. मग त्याने ना एकाच हाताने स्टेअरिंग धरलं होतं, त्याने एका हात मग त्याने त्याला आता कस काय आपलं हे एकाच हाताने स्टेअरिंग धरलं म्हणून एका बाजूला आपलं हे बस ना तर पलटी करून दिली त्याने. मग सगळे ना एकाच बाजूला होऊन गेले होते. मग कंडक्टरने पण नाही काढले मुलांना, ड्रायव्हरने पण नाही, म्हणजे पोरं होते ना, त्यांनी मुलांना मुलींना काढले आणि ड्रायव्हरला ना लास्ट मध्येच ना काढलं. त्याने दारू पिलेलं होतं, मग त्याला ना वरती नाही चढता येत होतं.